Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो MahaDBT जे योजना असतात आपल्याला, ठिबक सिंचन असतं किंवा खूप साऱ्या योजना असतात, पण आता एक योजना असते आपल्याला की आपण जर पाऊस पडल्यानंतर आपल्याला फवारणीसाठी फवारा वगैरे भेटतो, बिया भेटतं, आपल्याला बियाणे भेटतात, खत वगैरे भेटतात किंवा जे औषधं असतात ते औषधं पण आपल्याला सरकारकडून दिले जातात, अनुदानावरती आपल्याला शेतकऱ्याला दिले जातात ते. आणि त्या अनुदान जे आहे ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे पडले जातात. पण यामध्ये खूप जास्त मोठा एक घोटाळा झालेला आहे मित्रांनो, किंवा फ्रॉड बोलू शकतो आपण. यामध्ये सरकारने, यामध्ये खूप जास्त मोठा, सरकारने इन the sense की अधिकाऱ्यांनी खूप जास्त मोठा फ्रॉड झालेला आहे अधिकाऱ्यांकडून किंवा त्या, त्या त्या विभागाकडून. तो फ्रॉड काय आहे मित्रांनो, ते फ्रॉडबद्दल तुम्हाला माहिती सांगतोय मी. कारण की आपण खूप शेतकरी असे आहेत की त्यांनी काय करतात, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी शंभर रुपये आपण खर्च करतो, पण आपल्याला कोणतीच योजना येत नाही. यासाठी आपण काय करतो, ज्याने ऑनलाईन केलंय त्याला आपण जबाबदार ठरवतो की याच्याकडे ऑनलाईन केल्यानंतर होत नाही वगैरे या सर्व गोष्टी. पण यामध्ये फ्रॉड काय झालेला आहे ते तुम्ही एकदम सविस्तर व्हिडिओ पहा, म्हणजेच तुम्हाला कळेल मित्रांनो. पाहूया आपण, हा टोटल एकशे सत्तर कोटीचा घोटाळा आहे मित्रांनो. आता एकशे सत्तर कोटीचा घोटाळा काय आहे ते आपण पाहूया. हे बघा, काय डीबीटी धुडकावून एकशे सत्तर कोटीची खरेदी, म्हणजे काय की जे आपण बोलतो डीबीटीला टाळून ही कंत्राटे वाटली असं त्यांचं म्हणणं आहे. अं, कशामध्ये बघा, आपण नॅनो डी डीएपी खरेदी, नॅनो डीएपी जे आहे, नॅनो युरिया आहे, मेटा मेटाल्डिहाइड कीटकनाशक म्हणजे खत आणि कीटकनाशक, आणि त्यामध्ये आणखी फवारणी पंप पण आपल्याला दिले जातात शेतकऱ्यांना वगैरे, आपण MahaDBT मधून घेतो मित्रांनो, बरोबर. यामध्ये आपण जे घेतल्यानंतर आपल्याला काय केलं जातं, आपण एखाद्या दुकानदाराकडून घेतो आणि त्याला पैसे दिल्यानंतर जी अनुदानाची पै अमाऊंट आहे, अनुदानाचे जे पैसे असतात ते आपल्या बँक खात्यात डायरेक्टली येतात मित्रांनो. पण यावेळेस काय झालंय बघा की एकशे सत्तर कोटीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे हे डायरेक्टली कॉन्ट्रॅक्टदाराला, म्हणजे जे ठेकेदार बोलतो आपण, त्या ठेकेदाराला दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे इथे बघा दिले त्यांनी की मंत्रालयाकडून विशेष बाब म्हणून मान्यता मिळवत या शेतकऱ्याचा जे जे शेतकऱ्यांसाठी निविष्ठा खरेदीचा जो कोट्यावधीचा व्यवहार आहे महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळामार्फत रेटून नेला जात आहे. म्हणजे काय की हे फ्रॉडमध्ये या सर्व गोष्टी कॉन्ट्रॅक्ट त्यांना दिलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यापर्यंत ती गोष्ट पोहोचणार का नाही पोहोचणार हे कोणालाच माहिती नाही मित्रांनो, बरोबर. यानंतर आपण पाहूया डिटेलमध्ये, डिटेलमध्ये काय माहिती आहे ते आपण पाहूया. हे बघा मित्रांनो, यामध्ये असं काही नाही की बाबा त्याच त्याच त्या डिपार्टमेंटने हे धोरण लागू केलं वगैरे. यामध्ये मुख्यमंत्र्याच्या नावाने एक आदेश काढण्यात आला होता, आला आहे. त्यात नमूद केले आहे की मुख्यमंत्र्यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे यावर्षी पंधरा मार्च दोन हजार चोवीस जे आहे त्या रोजी दिलेल्या मान्यतेनुसार कापूस सोयाबीन मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवायची आहे.
आणि या योजनेतून निविष्ठांचा पुरवठा राज्यातील शेतकऱ्यांना वेळेत करायचा आहे. त्यासाठी एक वेळची विशेष बाब म्हणून शासनाची मान्यता देत असल्याचे या पत्रात नमूद केलेले आहे. म्हणजे काय की मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे की आपल्या शेतकऱ्यांना लवकर या गोष्टी पोहोचवायच्या आहेत, म्हणून आपण काय करतोय, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना या गोष्टीची कॉन्ट्रॅक्टर देतोय आपण आणि एकशे सत्तर कोटीची खरेदी जी आहे ती ही शेत डायरेक्टली ठेकेदारामार्फत पुरवण्याचे त्यांनी ही मान्यता दिलेली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, बरोबर. आता यामध्ये MahaDBT हे धोरण आहे हे कशासाठी लागू केलं होतं की जे मध्ये ठेकेदार वगैरे होते त्याऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती हे पैसे यायला पाहिजे असं त्यांनी काही नियम काढला होता. पण आता हे बघा इथे दिसतंय, कृषी खात्याने मात्र हा प्रथमच मात्र प्रथमच हा नियम मोडला आहे. उपसचिवाचे पत्र पुढे करीत झालेल्या घडामोडीनुसार कृषी खात्याने डीबीटीला फाटा दिला आहे. मेटाल्डिहाइड कीटकनाशके, कापूस साठवण पिशव्या, फवारणी पंप आणि डिजिटल मृदा आर्द्रता संवेदक या निविष्ठांची खरेदी खाजगी ठेकेदाराकडून तातडीने करण्याची मुभा कृषी खात्याला देण्यात आली आहे, बरोबर. म्हणजे खाजगी ठेकेदार आहेत त्यांच्याकडून ती कृषी खात्याला देणार आहे आणि डायरेक्टली कृषी खातं तुम्हाला ते वाटणार आहे मित्रांनो, बरोबर. पण यामध्ये असे बरेच फ्रॉड होतात की कृषी खात्यामधील अधिकारी असू द्या किंवा कृषी खात्यामधील जे पण व्यक्ती असतील त्यांच्याकडून हे शेतकऱ्यांपर्यंत माल पोहोचत नाही मित्रांनो. आतापर्यंत तुम्ही पण आता व्हिडिओ पाहताय तुम्ही, तर तुम्हाला स्वतःला कळेल की तुम्हाला किती जणांना हे कीटकनाशके असू द्या किंवा जे जमिनीतली जी माती आहे ती मातीसाठी व्यवस्थित म्हणजे माती व्यवस्थित राहावी यासाठी औषध असतं ते, किंवा फवारणी पंप. आता फवारणी पंप फक्त आपल्याला गेल्या वर्षी भेटले होते बऱ्याच शेतकऱ्यांना, परंतु खते आणि जे औषधे आहेत ते कोणत्या शेतकऱ्याला भेटले तुम्ही स्वतः विचार करा मित्रांनो, कोणालाच भेटलेले नाही आहेत. एखादा शेतकरी असेल त्याला जो की कृषी सेवक असतील, कृषी अधिकारी असतील, त्यांच्या जवळचे असतील, त्यांना ते भेटलेले आहेत मित्रांनो. बाकी कोणत्याच शेतकऱ्याला या दोन्ही गोष्टीचा लाभ घेता आलेला नाही, गेल्या वर्षी पण घेता नाही आला आणि या वर्षी तर त्यांनी डायरेक्टली धोरण काय दिलंय की डीबीटी धोरणानुसार शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे गेलेले पाहिजे, जायला पाहिजे होते, पण मुख्यमंत्र्याच्या नावाखाली या अर्थ खात्याला देखील झुकवले गेलेले आहे, बरोबर. तेरा सप्टेंबर दोन हजार सतरा मधील डीबीटीच्या धोरणाचा आधार घेत अर्थ खाते सतत या नियमावर बोट ठेवते की आपण हे देऊ शकत नाही, देऊ शकत नाही वगैरे या सर्व गोष्टी. परंतु त्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो बघा, घोटाळ्याला कधीही विरोध केला नाहीये. कृषी उद्योग महामंडळाने याच पत्राचा आधार घेत परराज्यातील एका ठेकेदाराला निविष्ठा पुरवठा पुरवठ्याचे कंत्राट दिले आहे अशी माहिती उच्चपदस्थ सूत्रांनी दिली, बरोबर. म्हणजे हे ठेकेदाराला त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिला आहे आणि तो ठेकेदार आता आपल्याला किती शेतकऱ्यांपर्यंत या गोष्टी पोहोचवतोय हे पण आपल्याला पाहता येईल मित्रांनो. कारण की शेतकऱ्याची ही जी फसवणूक होते ही फक्त एका बाबतीत नाही. आता MahaDBT आपण प्रत्येक अर्ज करतो, त्यांनी MahaDBT खूप साऱ्या योजना दिलेल्या आहेत, पण त्या योजनेचा किती लाभ घेता येतो हे तुम्हाला पण माहिती आहे. आपल्याला फक्त आपण ठिबक सिंचन आणि जे स्प्रिंकलर आहे या गोष्टीचा लाभ घेतोय. ट्रॅक्टरचा लाभ घेण्यासाठी आपल्याला सहा सहा महिने फॉर्म भरून वेट वाट पाहावी लागते आणि बा कोणत्याही गोष्टीला बाकीच्या कोणत्याही गोष्टीला जर आपल्याला घ्यायचा असेल लाभ तर सहा सहा महिन्याची आपल्याला वाट पाहावी लागते. सहा महिन्यानंतरही आपल्याला त्या गोष्टीचा लाभ घेता येत नाही मित्रांनो. आता पाईपलाईन आहे, पाईपलाईनची पण सुविधा दिलेली आहे किंवा बाकी खूप साऱ्या सुविधा अशा त्यांनी दिलेल्या आहेत, पण त्या योजनेमध्ये फक्त दोन गोष्टीला जास्त प्राधान्य दिलं जातं, जे म्हणजे ठिबक सिंचन आणि काय आहे स्प्रिंकलर योजना, बरोबर. तर हे दोन्ही योजनाचा लाभ फक्त शेतकऱ्यांना भेटतो, बाकीच्याचा लाभ भेटत नाही. पण आता इथे बघा, कंत्राट वाटण्यासाठी या प्रकरणाला सर्व नियमामधून सूट देण्यात आलेली आहे असे सूत्राचे म्हणणे आहे. आणि शासकीय अनुदान मार्च महिन्यात परत जाते असे कारण सांगून कोषागारातून अधिकाऱ्यांनी रकमा काढू नये असे आदेश अठरा मार्च दोन हजार सतरा रोजी राज्य शासनाने दिलेले आहेत. परंतु कृषी उद्योग महामंडळामार्फत सुरू असलेल्या निविष्ठा खरेदीला हा आदेश लागू नसल्याचे आम्हाला सांगण्यात आले आहे, असा निर्वाळा मंत्रालयातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला. म्हणजे हे जे फ्रॉड होते याचा जो मेन आहे ते त्यांच्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथं आणखी एक दिलंय बघा मित्रांनो, इथे जर तुम्ही पाहत असाल, हां ओके वन मिनिट तुम्हाला इथे दाखवतो की याचा जे पाठपुरावा आहे म्हणजे याला विरोध पण केलेला होता, पण त्या विरोधाला त्या विरोधाला त्यांनी बदली वगैरे करून दिली त्यांची फक्त. त्यामध्ये हे बघा वन तुम्हाला मी दाखवतो जी हेडलाईन आहे त्यामध्ये आहे बघा, कृषी खात्यातील काही अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण कृषी खात्यातील एका सचिवाला माहीत होते, त्याने विरोधही केला होता, मात्र त्याची बदली करीत तात्पुरता सचिव आणला गेला. म्हणजेच काय, आता थेट मंत्रिमंडळ कार्यालय ते कृषी उद्योग महामंडळ यांच्या अखत्यारीत हा विषय हाताळता हाताळता जात आहे. म्हणजे काय की डीबीटी धोरणाला टाळून त्याने डायरेक्ट मार्चमध्ये घाईघाईने निधी वर्ग करण्यास मनाई आहे. परंतु हा निधी वर्ग कसा झाला म्हणजे आता तुम्ही विचार करा, मार्चमध्ये मार्च एंडिंगमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे जे स्प्रिंकलरचे पैसे आहेत किंवा ठिबकचे पैसे आहेत ते आलेले नाही आहेत, अनुदानाचे पैसे आलेले नाहीत शेतकऱ्यांच्या खात्यावर. परंतु यांनी इतक्या मोठ्या अमाऊंटची खरेदी जी केली ती मार्च एंडिंगच्या तेव्हाच केलेली आहे. तर मित्रांनो, शेतकरी वर्ग तुम्ही आपापले जे कृषी सेवक असतील त्यांच्याकडे ही जाब विचारू शकता, कारण की तुम्हाला तुम्ही वरपर्यंत पोहोचू शकणार नाही, पण तुम्हाला तुमच्या लोकलचे कृषी सेवक असतील, कृषी अधिकारी असतील त्यांना हा जाब विचारू शकता मित्रांनो. आणि जे योजना असतात MahaDBT मार्फत त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही पुरेपूर त्याचा फायदा घेऊ शकता मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.